सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
5 वर्षाचा हिशोब मागणाऱ्यांनी आधी 60 वर्षाचा हिशोब द्यावा. कोकणचा निसर्ग अबाधित ठेवून येथे प्रकल्प आणणार असल्याचं सांगत मागच्यापेक्षा जास्त मताधिक्य विनायक राऊत यांना मिळणार असल्याचा विश्वास शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला. कणकवली येथील युतीच्या प्रचारसभेत ते बोलत होते. पाहुयात उद्धव ठाकरे यांची मुलूक मैदानी तोफ.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आणि एक सभा झाल्यानंतर त्याच दिवशी त्याच मतदारसंघात दुसरी सभा. हल्ली प्रसार माध्यमं एवढी पसरलेली आहेत की जगाच्या कोपऱ्यात कुठे एका ठिकाणी जे बोललं जातं ते आपण व्यासपीठावरून खाली उतरायच्या आत पूर्ण जगभर प्रसारित होतं. आणि मी विचार केला होता की आज दुपारी बोललोय खरा, पुन्हा याच मतदारसंघात वेगळं काय बोलायचं आणि लोक तरी कशाला येणार. पण मला खरंच आनंद आहे, अभिमान आहे, समाधान आहे की पहिली जी सभा झाली तशीच किंबहुना काकणभर सरस सभा ही आज मला पुन्हा इथे पाहायला मिळते. मी आल्यापासून 2-3 भाषणं ऐकली, तुम्ही किती भाषणं ऐकलीत मला कल्पना नाही. प्रत्येकाने आपण काय केले हे सांगितलेलं आहे. मी या परिसरात आलो तेव्हा मला वाटतं दीपक भाई आपण बोलत होतात, त्याच्यानंतर विनोदजी बोलले, आपले खासदार बोलले, सुरेश प्रभू बोलले, आपण काय काय केले आपण सांगितलं. आणि आपली लढत समोर जे उभे आहेत, एक अख्खा एक अर्धा आहे. नाही, अख्खा मी एवढ्यासाठी बोललो की पक्षाचा आहे आणि अर्धा म्हटलं कारण त्याला काय आगापिछा काय नाहीये. विशेष म्हणजे एक जण बोलतोय की तुम्ही काहीच केलेलं नाही आणि दुसरा म्हणतोय तुम्ही जे काय केले ते तुम्ही काहीच केलेलं नाही, मीच सगळं केलेलं आहे. म्हणजे कोकणामध्ये हा रस्ता, मुंबई गोवा रस्ता मीच केला, एअरपोर्ट मीच केला, समुद्र मीच आणला, उद्या चंद्र पौर्णिमा आहे मीच चंद्र आणला. अरे बाबा तू सगळं तूच केलं, मग पडलास का? गेल्या वेळा का लाथा घातल्या या सगळ्या लोकांनी? याचं उत्तर काय आहे का? उत्तर काय नाही, पण सगळं मीच केलं. ठीक आहे, काही लोक आनंदात अशी असतात, असू द्या. आज सभेला सुरुवात करण्यापूर्वी म्हणजे बोलण्याला सुरुवात करण्यापूर्वी मी जुने दिवस आठवत होतो. विनोदजी तुम्ही बोललात ना की 5 वर्ष आधीची 20 वर्ष 25 वर्ष, तशी मी या मतदारसंघातली इथली परिस्थिती तेव्हाची आठवत होतो. आणि मग ती सगळी लोक, श्रीधर नाईक, सत्यविजय भिसे, आपलं गोवेकर, मंचेकर, अंकुश राणे, ही माहिती असलेली नावं आणि काही नावं ज्यांचा काही थांगपत्ता लागला नाही.
मी त्यांना आज देखील श्रद्धांजली वाहतो, कारण त्यांच्या केसेस सुटल्या म्हणतात. केसेस सुटल्या पण कोण गुन्हेगार सापडले नाही. तेव्हाच सरकार वेगळं होतं, आता आपलं सरकार आहे केंद्रात, पण उद्या आपलंच येणार आहे. आज तर राज्यात आहे, उद्याही आपलंच येणार आहे. आणि म्हणून ते जे कोणी गुन्हेगार असतील, कायद्यात तेव्हा सापडले नसतील, त्यांना सांगतो की आता पुन्हा जर का प्रयत्न कराल तर आम्ही ठेचून काढल्याशिवाय राहणार नाही, ठेचून टाकू आम्ही, सोडणार नाही अजिबात. तेव्हा तुमची मस्ती होती म्हणून खपून घेतलं कदाचित, किंबहुना काय पुरावे इकडे तिकडे रफादफा करायचे तुम्ही केले असाल, पण आता पुरावे असे आणू की तुम्हाला पुरून टाकल्याशिवाय राहणार नाही आम्ही. हा इशारा द्यायला मी इकडे आलेलो आहे, कारण खूप सोसले मी. त्यावेळेला पोटनिवडणुकीमध्ये हा संपूर्ण परिसर पिंजून काढला होता. एक जनतेच्या मनामध्ये धाकधूक होती की तुम्ही आता आलाय, तुम्ही गेल्यानंतर आमच्याकडे लक्ष कोण देणार. आणि मला त्याही गोष्टीचा एक अभिमान आहे की तशा परिस्थितीमध्ये विनायक राऊत म्हणजे गेल्या वेळेला तुम्ही खासदार बनवून देण्याच्या आधी, निवडून देण्याच्या आधी 2.5-3 वर्ष इकडे ठाण मांडून बसले होते. वैभव बसला होता आणि वैभव मला तोही दिवस आठवतोय, तू एकटा गेला होतास आव्हान देऊन, पळापळ झाली होती, एकटा माझा सैनिक पुरून उरला होता त्यानं, मग त्याच्यावरती हल्ला झाला होता. आज ज्या दिवशी हल्ला झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी मी भेटायला आलो होतो, तुरुंगामध्ये होतास तू पण. आणि मग ते जे जखमी झाले होते त्यातलं एक गोव्याला कुठे काय असं होतं. आणि ही सगळी आता कोकणची जनता, मी नेहमी सांगतो की कोकणची जनता आपण म्हणतो ना साधी भोळी आहे, साधी भोळी आहे पण मर्द आहे, मर्द आहे ही जनता. बरोबर वाट बघते आणि वाट लावते, बरोबर वाट बघते. आणि मग जेव्हा तडाख्यात सापडले की मात्र सोडत नाही. आणि मग ज्याच्यावरती प्रेम करते ती एवढं प्रेम करते की त्याचं आपण ऋण कधी फेडूच शकत नाही. आणि मी तर फेडू इच्छित सुद्धा नाही, मी सर्व तुमच्या ऋणात राहू इच्छितो. सुरेश प्रभूंवरती तुम्ही त्यांना 2-3 किती वेळा 4 वेळा निवडून दिलं. विनायकजी तुम्हाला तेही सलग निवडून देणार आहेत. मधल्या काळामध्ये ही जी काही परंपरा खंडित झाली होती, कारण या मतदारसंघाला एक परंपरा आहे, नाथपैंची आहे, मधु दंडवतेंची आहे, सुरेश प्रभूही त्याच परंपरेतले आहेत. ही खंडित झाली होती का? कारण गुंडागर्दी. ही गुंडागर्दी आता मोडून टाकली आणि पुन्हा ती एक उत्तम चांगली परंपरा. म्हणजे असं म्हटलं जायचं की नाथपै बोलायला उभे राहिल्यानंतर संपूर्ण संसद ही स्तब्ध होऊन नाथपैंचं भाषण ऐकत राहायचे. अगदी जवाहरलाल नेहरू सुद्धा शांतपणाने नाथपैंचं भाषण ऐकायचे. अशी ही या मतदारसंघाची परंपरा आहे. आणि मग संधी सगळ्यांना मिळत असते. मतदार राजा हा सगळ्यांना संधी देत असतो, फक्त त्या संधीचं सोनं करायचं का माती करायची हे ज्याचं त्यांनी ठरवायचं असतं.
शिवसेनेची आणि भारतीय जनता पक्षाची परंपरा ही संधीचं सोनं करण्याची आहे. काही जण त्याची माती करतात आणि स्वतःच्या आयुष्याची माती करून टाकतात. मला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही, कारण येता जाताना मी बघतो काही ठिकाणी वृत्तपत्रात फोटो येतात की निवडणूक आल्यानंतर काही दुकानदारांची चांदी असते, प्रत्येक पक्षाचे झेंडे आमच्याकडे मिळतील. काही जण घरामध्येच दुकान काढतात, कळते, घरामध्येच दुकान आहे आणि ते झेंड्याबरोबर एक माणूस फुकट. म्हणजे मला आता ते हल्ली व्हॉट्सअपवरती जे जोक्स फिरतात ना, मध्ये कोणतरी बोललं की भाजप हा पोरं पळवणारा पक्ष आहे, मुलं पळवतो, म्हणून एकाचं कार्टून पाहिलं मी, अहो माझ्या मुलाला कोणतरी पळवा, हो कोणीच पळवलं काय, नको बाबा तुझं आहे तुझ्यापाशी <laughs> ठेव तुझ्याचकडे. मला त्या भानगडीत जायचं नाही. काँग्रेसची आपली लढत आहे आणि काँग्रेस पुन्हा एकदा या देशाच्या सत्तेचं स्वप्न पाहायला लागलेली आहे. हरकत नाही, स्वप्न ज्याचं त्यांनी पाहावं, पण स्वप्न पाहत मला असं वाटतं काँग्रेसला म्हणावं की झोपल्यावरती स्वप्न पडतं, तुम्ही झोपूनच राहा, स्वप्नच बघत राहा, जागा व्हायचा प्रयत्न करू नका. 50, 60, 65 वर्ष तुम्हाला पंतप्रधान पदाची खुर्ची मिळाली होती, काय तुम्ही केलं? मी सकाळच्या सभेत जे बोललो की 60-65 वर्ष या लोकांनी अक्षरशः आपल्या देशावरती दरोडा घातला. प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार, प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार, म्हणजे आदर्श घोटाळा, बोफोर्स घोटाळा, सगळे घोटाळेच घोटाळे. आणि हे असे सगळे घोटाळेबाज, तुम्हाला काय वाटतं 60-65 वर्ष सत्ता भोगून भोगून जे माजलेत, ती माजलेली लोक 5 वर्षात सुधारले असतील असं तुम्हाला वाटतं? ही कोकणची जनता साधी भोळी आहे, पण या भोळ्या जनतेला सुद्धा मी विचारतो, तुम्हाला वाटतं का हो 5 वर्षापूर्वी ज्यांना आपण भ्रष्टाचारी म्हणून दरोडेखोर म्हणून लाथा घातल्या, हे दरोडेखोर 5 वर्षात सुधारले असतील असं वाटतं तुम्हाला? जणू काय साधू संत झाले असेच फिरतायत आता, आणि स्वतः दरोडेखोर आणि दुसऱ्याला चोर म्हणतायत की तू चोर आहेस. अरे पहिले तू कोण आहेस? तू तर भयानक दरोडेखोर आहेस, आणि तुझ्यावरचे दरोडे म्हणजे प्रत्येकावरती काय ना काहीतरी केसेस आहेत. आणि तुम्ही आम्हाला सांगता एक तुम्ही काय केलं नाही, बरं नसेल केलं तर मी जनता परत का जमते आमच्याकडे? आणि देसाई साहेब तुम्ही जे बोलला ते बरोबर आहे की सगळ्यांना जर का विचारलं आहे ना, मी शिवसेनेचा पक्षप्रमुख आहे, इथे इतर पक्षाचे सुद्धा म्हणजे भारतीय जनताचे पक्षाचे आहेत, RPIचे आहेत, रासपाचे असतील, सगळ्या पक्षाचे नेते आहेत. आम्ही व्यासपीठावरनं बोलतो एका आवाजात, माझ्यासमोर बसलेली जनता सुद्धा एका आवाजात बोलेल. आपण उद्याचे पंतप्रधान कोण आपल्याला करायचे आहेत?
नरेंद्र मोदी, बरोबर ना? आणि मग मी बाकीचे काय ते 56 काय आहेत त्यांचे, मी त्यांना अब तक 56च म्हणतो. त्या लोकांना सांगा की तुम्ही पहिली 56 लोक जमवा, हे पुढची जागा आम्ही तुमच्यासाठी ठेवले जरा बसायला, इकडे तरी जमा. आणि आम्ही जसं सांगतो, आम्ही व्यासपीठावर नरेंद्रभाईंचं नाव घेतो, समोरच्या माझ्या माता भगिनी ज्या बसल्यात, बांधव बसल्यात, ते नरेंद्र मोदींचं नाव घेतील. तुम्ही 56 लोक एक नाव घेऊन दाखवता. राहुल गांधींना विचारा, शरद पवार चालतील, शरद पवारांना विचारा, ममता बॅनर्जी चालतील, चंद्रबाबू चालतील, अखिलेश चालेल, ओवेसी चालेल. म्हणजे फक्त मोदी नको. बरं ठीक आहे, मोदी नको, पण पाहिजे तरी कोण? नाही ते माहिती नाही, पण हे नको, असं नाही चालणार. ही निवडणूक संपूर्ण देशाची आहे, केवळ तुम्हाला खुर्ची पाहिजे त्याच्यासाठी ही निवडणूक नाही. काय फर्निचरचं दुकान नाहीये की गेला फर्निचरच्या दुकानामध्ये, हा कुठली खुर्ची, ही बरी दिसते, ही बरी दिसते, ही चांगली आहे, पण ठीक आहे चांगल्या खुर्च्या आहेत. किंबहुना हा काही संगीत खुर्चीचा खेळ नाहीये की डमडम डमडम वाजायला लागला की गोल गोल फिरायचं आणि थांब म्हटलं का बसायचं, तसं नाहीये. निश्चित विचार पाहिजे, निश्चित दिशा पाहिजे, हेतू पाहिजे. विनोदजी, तुम्ही जे काय सांगितलं ते खरोखर आहे, तेच आहे. आणि मी युती सुद्धा पुन्हा हिंदुत्वासाठीच केलेली आहे. मला युती करायला सुद्धा मी जो काही मध्ये संघर्ष करत होतो हा तुमच्यासाठी करत होतो, माझ्यासाठी नव्हतो करत. मला काहीतरी पाहिजे, इकडे आम्हाला उपमुख्यमंत्री पद पाहिजे, केंद्रात अजून 4 मंत्रीपद पाहिजेत. नरेंद्रभाईंना पण विचारा, देवेंद्रजींना पण विचारा, आम्ही आमच्यासाठी तुमच्याकडे कधी काय मागायला आलो होतो का? आम्ही जाहीर सभेमध्ये तुम्हाला हे विचारतोय, त्यांना सांगा, विचारा. मी मुद्दे मांडत होतो तो शेतकऱ्यांचे होते, कोकणवासियांचे होते, मुंबईकरांचे होते. आणि ते एकदा मान्य झाल्यानंतर मी काय नुसतं कपाळ करंटेपणा किंवा विघ्न संतोषीपणा करू? जी आठवण तुम्ही शिवसेना प्रमुखांची सांगितली, प्रमोदजी आणि त्यांचं जे काही संभाषण होतं, प्रमोद महाजनाने मला आणि सभेत सांगितलं होतं की ज्या वेळेला मी शिवसेना प्रमुखांना भेटलो तेव्हा एकदा शिवसेना प्रमुख म्हणाले होते की प्रमोद, या देशातला हिंदू तुला हिंदू म्हणून मतदान करताना मी दाखवेन. आजचे दिवस काय आहेत, कसे आहेत तुम्हाला कल्पना आहे? आणि मग त्या वेळेला त्या पिढीने अपार कष्ट करून, जीवावरचे धोके पत्करून जी भगवी बीज पेरली आणि तिला आज धुमारे फुटल्यानंतर मी माझ्या व्यक्तिगत स्वार्थासाठी हे धुमारे कापून टाकू आणि वरती सांगू मी शिवसेना प्रमुखांचा सुपुत्र आहे म्हणून, माफ करतील मला ते? मी युती केली, त्या युतीबद्दल मला लाज वाटत नाही. आणि मी तुम्हाला विचारतो, मी जो युतीचा निर्णय घेतला, शिवसेना भारतीय जनता पक्षाने युतीचा निर्णय घेतला, हा तुम्हाला पटलाय की नाही, तुम्हाला मान्य आहे की नाही, तुम्ही मला सांगा. मी लपून काही करत नाही, चोरून मारून काही करत नाही. शरद पवार आणि काँग्रेस जसं करतायत, अरे तुम्ही आधी भांडलात का होता ते तरी आम्हाला सांगा, आणि मग पुन्हा युती का केली तेही आम्हाला सांगा. आम्ही जे सांगतो उघडपणाने, अजून येतात लोक वाटतं, पुढे काय? बरं ठीक आहे, ठीक आहे, थोडं बोलू दे मला आता. तर आम्ही चोरून मारून काय करत नाही, जे करतो ते ठणठणीतपणाने करतो. आणि म्हणून ही कामं जी काय आम्ही सांगितली यातली कामं खरी आहेत का खोटी आहेत हे तुम्ही ठरवायचंय. समजा एखाद्या मनातलं काहीतरी आम्ही सांगितलं असेल की आम्ही हे काम केलं आणि काम झालंच नसेल, तुम्ही बघताय ना तुमच्या उघड्या डोळ्यांनी. खोटं बोलणारी आम्ही आमची अवलाद नाहीये. जे करू, जे बोलू ते करतो आणि जे करतो तेच बोलतो आम्ही. आतापर्यंत आपण खूप ऐकत आलो की कोकणचं कॅलिफोर्निया करू, कोकणचं हे करू, कोकणचं ते करू. नाही, अशा काही मोठमोठ्या उगाचच तुम्हाला चंद्रावर नेऊ वगैरे अशा गोष्टी नाही आम्ही करत. विनायक राऊत, तुम्ही जे म्हणालात की या मतदारसंघात किंबहुना हा जो काही किनारपट्टा आहे इकडे रोजगारासाठी आपल्याला नवीन नवीन उद्योग ते सुद्धा पर्यावरण अबाधित ठेवून आणावेच लागतील आणि माझा तो हट्ट आणि माझा तो आग्रह राहील, नक्की राहील. कारण आपल्या घरातली इकडे माता भगिनी बसलेले आहेत, जीवापाड प्रेम करून मुलं वाढवायची आणि गावामध्ये रोजगाराची संधी नाही म्हणून मुंबईला चालला, म्हणून तो दुसरीकडे चालला. नाही, माझा कोकणी बांधव, माता भगिनी, अरे थांबा ना जरा, कोण आहे ते, कोण आहे? तर ते घरामध्येच राहिले पाहिजे. पण हे एकदा संधी किंवा उद्योग आणल्यानंतर मला तुमच्याकडनं एक वचन पाहिजे, देणार आहात? अरे हो की नाही? रोजगार आणण्याचं वचन मी देतो, पुढचं मी काही बोलण्याच्या आत तुम्ही हो की नाही सांगताय, विचार करून सांगताय. वचन काय पाहिजे मला माहितीये? मला वचन असं पाहिजे की आता निदान नोकरी उद्योगाच्या निमित्ताने तुम्ही सगळे मुंबईकडे येता, आमच्या सोबत राहता, आमच्या संपर्कात राहता, पण इथल्या इथे रोजगार झाल्यानंतर मुंबईशी संपर्क तोडायचा नाही. हे आपलं नातं, हे जन्मजात नातं आहे, हे कायम टिकलंच पाहिजे. हे मला तुमच्याकडनं वचन पाहिजे, हे वचन पाहिजे. कारण ही मुंबई आपली आहे, रक्त सांडून मिळवलेली ही मुंबई आहे. आणि तुम्ही जर का इकडे आनंदातच राहिलं पाहिजे, सुखातच राहिलं पाहिजे, पण मुंबईशी नातं तुटता कामा नये. ही मुंबई आपली आपण टिकवलीच पाहिजे आणि आपण सगळे मिळून ती टिकवतोय. त्याच्यात मला काही कठीण काय असं वाटत नाही. बाकीच्या गोष्टी या तुमच्या समोर आल्यानंतर मुख्य जे काही विषय आहेत हे देशाचे तर आहेत. कारण आज येताना मी वाचत होतो, त्या मुफ्तीबाई म्हणाल्या, म्हणजे कोण, काश्मीरच्या, काय बोलल्यात की त्या प्रज्ञा सिंगना भारतीय जनता पक्षाने मध्य प्रदेशमध्ये उमेदवारी दिली, बरोबर ना, दिग्विजयच्या समोर. काय आरोप आहे त्यांच्यावरती? संशयित अतिरेकी, हिंदू अतिरेकी. हिंदू हा शब्द पहिल्यांदा वापरला गेला, हिंदू अतिरेकी. आणि मग त्या मुफ्तीबाई म्हणाल्या की आम्ही जर का संशयित अतिरेकीला उमेदवारी दिली तर चालेल का?
अहो बाई, पहिले तुम्ही काय करता आलेला आहात तेच करता आलेला आहात. तुम्ही काय किंवा तुमचे अब्दुल्ला ते पिता पुत्र काय, आम्ही जे सांगतोय आपल्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये जे एक वचन आहे की आम्ही काश्मीरमधला 370 कलम काढणार म्हणजे काढणार, कारण काश्मीर हा आमच्या हिंदुस्थानचा अविभाज्य घटक आहे. आणि तुम्ही काय सांगताय? याद राखा, जर हे कलम काढलं तर काश्मीर वेगळं होईल, काश्मीरमध्ये कोणी तिरंगा हातामध्ये धरणार नाही, धरणारा राहणार नाही. हा आतंकवाद नाहीये, हे माझ्या देशाच्या सार्वभौमत्वाला आव्हान नाहीये. मग तुम्ही बोलताना बोलून जाताय, पण आम्ही काय करायचं म्हटल्यानंतर तुम्ही आमच्यावरती बोटं दाखवताय. हे चालणार नाही, ही मस्ती नाही चालणार या देशामध्ये. आणि मस्ती उतरवायची असेल तर मत कोणाला देणार तुम्ही? भारतीय जनता पक्ष किंवा आपले पंतप्रधान जे म्हणतायत की आम्ही एक 370 कलम काढू, त्यांना देणार? तर राहुल गांधी जे म्हणतायत की कोणत्याही परिस्थितीत आम्ही एक कलम काढणार नाही, त्यांना तुम्ही देणार? स्पष्ट प्रश्न आहे, स्पष्ट विषय आहे. दुसरा महत्वाचा जो मुद्दा आहे तो सुद्धा तुम्ही लक्षात घ्या, कारण आपण काय होतं, आपण एक थोडंसं, आणि ते काही अयोग्य असं माझं म्हणणं नाही की मी बरं आणि आपलं काम बरं आहे, त्याच्यासाठी तर आपण निवडणुका लढवत असतो, निवडणुका जिंकत असतो, मतदान करत असतो. पण ही निवडणूक ही केवळ विनायक राऊतना निवडून द्यायचं, केवळ नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं नाही, माझ्या देशासाठी निवडणूक आहे. देश माझा कोणत्या दिशेने जायला पाहिजे हे ठरवणारी ही निवडणूक आहे. हे तुमचं जे मत आहे, विनायक राऊतना मत, मोदींना मत, उद्धव ठाकरेंना मत, देवेंद्र फडणवीसांना मत आहे, ठीक आहे, पण हे मत हे तुमचं तुम्हाला आहे. धनुष्यबाणाला मत म्हणजे स्वतःचं स्वतःला दिलेलं मत आहे. तुमचा आवाज तिकडे संसदेमध्ये जाणार नेणार हे मत आहे. दुसरे कोण नेतील त्यांचा आवाज? तुमचा आवाज नेतील? पण देश कोणत्या दिशेने जाणार? आम्ही जे सांगतो आहोत की देशद्रोह्याला आम्ही फासावरती लटकवू आणि लटकवणार. पाकिस्तानने जर का पुन्हा आगळीक केली तर मी तर मोदीजींना त्या दिवशी जाहीर सभेत सांगितलेलं आहे आणि त्यांनी पण परवा सांगितलं की आता आगळीक झाली तर आम्ही पाकिस्तान शिल्लक ठेवणार नाही. मी त्याच दिवसाची वाट बघतोय, म्हणजे आगळीकीची नाही, पाकिस्तान एकदा काय तो सोक्षमोक्ष लागलाच पाहिजे, एकदाच काय तर त्याच्या चिंधड्या उडवून टाका की जेणेकरून हा माझा हिंदुस्थान जे एक टेन्शन डोक्यावरती घेऊन चाललेला आहे, घुसखोऱ्या होत आहेत, दहशतवादी घुसतायत, बॉम्बस्फोट होत आहेत, आणि मग त्यांना पकडायचं, मारायचं, त्यांच्यावरती खटले टाकायचे आणि मग पुन्हा ते खटले चालत राहतात. पण काँग्रेसचं सरकार आलं तर खटले वगैरे काय चालणार नाहीत, कारण कोण जर का आला, घुसखोर आला किंवा तरी बॉम्बस्फोट केला, उद्या दाऊद आला, काय करू आपण? दाऊदवरती देशद्रोहाचा खटला टाकून फासावर लटकू की नाही लटकू? आणि राहुल गांधी दुर्दैवाने होत तर नाहीत. माझं तर म्हणणं आहे की आयुष्यात हा नालायक कार्टा देशाचा पंतप्रधान होऊ शकत नाही, होऊ शकणार नाही. आम्ही त्याला होऊ देणार नाही, आम्ही नाही होऊ देणार. पण राहुल गांधी जे म्हणतायत की आम्ही ते 124 अ का 123 काय ते अ कलम देशद्रोहाचा खटला टाकणारच नाही, म्हणजे दाऊद येईल आणि यांच्या मांडीला मांडी लावून बसेल आणि उद्या काहीतरी मंत्री होऊन आपल्या डोक्यावरती नाचेल. बॉम्बस्फोट मंत्री, नवीन खातं काढतील ते, किंवा बॉम्ब बनवणारा मंत्री. पण एवढ्या धाडसाने ही लोक बोलू शकतात आणि आपल्यासमोर मतं मागू शकतात. त्यांना काय वाटतं की समोरची बसलेली जनता ही जनता नाही काय शेळ्या मेंढ्या आहेत, काही केलं तरी चालतं. मोदींना तुम्ही वाईट ठरवा आणि इकडे तुम्ही काही वाईट करू असं म्हटलं तरी जनता तुम्हाला निवडून देईल असं तुम्हाला वाटतं? गेल्या 5 वर्षाचा जो काही हिशोब मांडायचा असेल जरूर मांडा, पण त्याच्या आधीची 50-60 वर्ष जी होती त्याचा हिशोब मांडा ना. तयार आहे आम्ही, तयार आहोत. राहुल गांधी जे म्हणतात मोदींना की 15 मिनिट माझ्या बाजूला येऊन उभे राहा, अरे कार्ट्या 15 मिनिट काय, तुझ्या आजोबापासूनच जर का सगळं काढलं, अजून आहे पणजोबा ना, आजी आणि आजीचे वडील, तिथपासून जर का सगळं काढलं तर 15 मिनिटाने 15 वर्ष तसाच बोलत बसावं लागेल तुला. त्याच्यामुळे त्या नादी तू लागू नकोस, त्या नादी नको लागूस. मी मगाशी विनोदजींना विचारलं, कारण शिक्षण मंत्री आहेत, त्यांना म्हटलं विनोदजी आपल्या अभ्यासक्रमामध्ये सावरकर आहेत ना हो? तो लो आहेत. एक गोष्ट आणखीन चांगली झाली की आता सरकारने ठरवलंय, केंद्राच्या सरकारने, की ती जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी जी आहे तिच्या अभ्यासक्रमात सुद्धा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या आयुष्यावरती धडा टाकणार. मी त्यांचं स्वागत करतो, मी त्यांना धन्यवाद देतो. हीच ती युनिव्हर्सिटी, तिथे जे एक ते लाल माकड कन्हैया कुमार, त्याच्या त्या सभेत आणि त्याच्या त्या कार्यक्रमात देश के तुकडे होंगे म्हणणारी अवलाद, लाल माकडांची अवलाद या आपल्या देशामध्ये आम्ही एका बाजूला भारत माता की जय म्हणून बोलतो आहोत आणि तिकडे आमच्या नाकावरती टिचून ही लाल माकडं या देशाचे तुकडे होंगे म्हणणारी अवलाद निवडणूक लढवते आज. आणि त्यांना वाचवण्यासाठी राहुल गांधी म्हणतात की आम्ही देशद्रोहाचं कलम काढून टाकणार म्हणून. त्यांना स्वातंत्र्यवीर सावरकर कळले पाहिजे, त्यांना तर कळले पाहिजेत, पण राहुल गांधीला हे त्यांच्याहून जास्त कळले पाहिजे. तुम्ही म्हणाल काय बाबा यांनी राहुल गांधींनी काय याचं घोडं मारले, काय झालं याला आज, काय कुठे जाऊन आला, काय एकदम राहुल गांधीला नालायक म्हणतोय, अमुक म्हणतोय, तमुक म्हणतोय. नाही, माझं वैयक्तिक काय केलेलं नाही त्यांनी, पण राहुल गांधींनी जे आपल्या स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल जे उल्लेख केलेला आहे, माझ्या फोनवर मी ती क्लिप ठेवलेली आहे, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसमोर तो बोलत होता आणि बोलताना त्यांनी सांगितलं की जवाहरलालजी नेहरू एवढे वर्ष तुरुंगात होते, अमुक कोण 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 त्यांनी ती काँग्रेसच्या नेत्यांची नावं घेतली, इतकी वर्ष तुरुंगात मध्ये होते, होते ना, असतील. आम्ही आमच्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी अफाट कष्ट हाल अपेष्टा भोगलेले आहेत, नवे ज्यांनी बलिदान केलेलं आहे, त्यांचं कधी मोठेपण आम्ही अमान्य करतच नाही, करणार नाही. एवढा करंटेपणा आमच्यामध्ये नाहीये.
पण शरद पवार जे बोललेत, मोदींना बोललेत की ज्या घराण्याने देशाबद्दल त्याग केलेला आहे त्यांच्याबद्दल आपण आदराने बोललं पाहिजे. बोलतो, जरूर बोलतो. म्हणजे कोणतं घराणं? हे गांधी घराणं. हे गांधी, राहुल गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी, इंदिरा गांधी आणि जवाहरलाल नेहरू, आदराने बोलतो आम्ही. पण याचा अर्थ असा नाही की त्या घराण्यातल्या कोणत्याही कार्ट्याने आमच्या स्वातंत्र्यवीरांना डरपोक म्हणावं, हे नाही सहन करणार आम्ही, अजिबात नाही करणार. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसमोर बोलताना हा राहुल गांधी त्यांनी एक नक्कल केले. इतरांनी कसं तुरुंगवास भोगला हे सांगताना त्यांनी मध्येच वळून त्या गार्डला सांगितलं, अरे भैया जरा पेन दो. आणि मग त्यांनी सावरकरांची नक्कल केली. हा बोलो भाई, आप अंग्रेज हो, क्या लिखू, माफी मांगू, आपके खिलाफ कुछ ना करू, पैर छू पैर छू. त्या मणिशंकर अय्यरनी अंदमान मधल्या सावरकरांच्या त्या दोन ओळी काढल्या होत्या, आठवतं ना तुम्हाला? हेच काँग्रेसची ही अवलाद. आणि मला आजही आठवतंय, स्वातंत्र्यवीरांचं तैलचित्र लोकसभेच्या त्या सभागृहात लावलं होतं, मी गेलो होतो तेव्हा, पण काँग्रेसवाला कोणी हजर नव्हता. सोनिया गांधींनी सांगितलं की नो, नथिंग डुईंग, जायचं नाही कोणी. का तुम्हाला सावरकरांची अलर्जी काय एवढी? ज्या सावरकरांनी अफाट हालअपेष्टा भोगल्या, एक माणूस कदाचित जगातला एकमेव माणूस असेल की जो चोरी दरोड्यामध्ये नाही पकडला गेला, देशाच्या स्वातंत्र्यासाठी क्रांतिकारक म्हणून पकडला गेला आणि त्याला एका जन्मात 25-25 वर्षाच्या दोन जन्मठेपा सुनावल्या गेल्या. 14 वर्ष 24 तास हाल अपेष्टा, चापकाचे फटके टांगून ठेवायचे, हातात बेड्या घालून उभे करायचे, कोलू फिरवायला लावायचे. काय काय त्याने भोगलं असेल, काय काय सोसलं असेल. शेवटी असं म्हणतात की त्यांनीच लिहून ठेवले की जेवण सुद्धा पचेन असं झालं, म्हणून त्या अर्धवट उकडलेल्या भातामध्ये जेमतेम पाणी घालून ओला करून ते खात होते. अशी हे क्रांतिकारक, आणि त्यांच्याबद्दल हा नालायक राहुल गांधी म्हणतो, कायर थे, डरपोक थे, लायकी आहे तुझी, लायकी आहे? दाखव ना मला, दाखव. ज्या कोठडीमध्ये जवाहरलाल नेहरू होते ती कोठडी आपण बघतो, आणि सावरकरांना ज्या कोठडीत ठेवलं होतं, डांबलं होतं, ती कोठडी राहुल तू नुसतं जाऊन बघू नकोस, एक दिवस तिकडे राहा आणि त्यांनी जे काय भोगलं ते केवळ एक तास भोगून दाखव. फिरो, घाणा फिरो, कोलू फिरो, सगळं कर आणि मग तू सावरकरांबद्दल बोल. आणि म्हणून पवार साहेब, तुम्ही त्यांना कारण नसताना चिकटलेला. 370 कलम काढणार नाही तुम्हाला पटतंय, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणार नाही तुम्हाला पटतंय, सावरकरांना डरपोक म्हणणं तुम्हाला पटतंय. हा तुमचा राष्ट्रवाद, हे तुमची राष्ट्रवादी का नुसती खुर्चीवादी?
त्या मणिशंकरचं जे मी सांगत होतो की त्या ओळी काढल्यानंतर शिवसेना प्रमुख स्वतः मैदानात उतरले होते, तेव्हा जर का खरंच मणिशंकर अय्यर सापडला असता त्याला जोड्याने फोडूनच काढलं असतं आम्ही, पण त्याच्या प्रतिमेला आम्ही जोडे मारले. आज शिवसेना प्रमुख असतं तर राहुल गांधीचं काय केलं असतं याचा विचार करा तुम्ही. आणि म्हणून हा जो मी नेहमी सांगतो की आज सिंधुदुर्ग कोकण हा माझा एक वेगळा विचार करणारा असा मतदारसंघ आहे. जी परंपरा आहे नाथपैंची, मधु दंडवते वगैरे सगळी ही परंपरा, ती परंपरा तुम्ही आणि तुम्हीच आहात ती परंपरा. ही परंपरा पुढे कायम ठेवणं जसं निवडून आलेल्याचं काम असतं तसं निवडून देणाऱ्याचं सुद्धा काम आहे. आणि मग इथले जे कोणी काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, बाकी अर्धवट लोकांशी मी बोलतच नाही, कारण विचार करण्याची कुवत नाही, पात्रता नाही. सावरकर म्हणजे काय त्यांना कळणार नाही, त्यांना तर मी खिसगंटीत धरत नाही. पण खास करून काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या लोकांना मी विचारतोय, हे सगळे जे काय मी तुम्हाला बोललोय हे मी नाही, माझ्या मनातलं नाही बोललोय, जे सत्य आहे ते बोललोय. आणि तुम्हाला पटत असेल तर करा राहुल गांधीचा उदो उदो. तुमच्या नेभळट मार्गाने हा शिवप्रभूचा महाराष्ट्र कदापि येणार नाही. शिवरायाचा हा महाराष्ट्र आहे, हातामध्ये भगवा आहे. आम्ही जी युती केली ती भगव्यासाठी म्हणून, अरे तुमच्या हातात भगवा नाही, आपल्या एकमेकाच्या हृदयामध्ये भगवा आहे आणि एका हृदयामध्ये भगवा असलेली दोन हृदयाशी वेगळी वेगळी होऊ शकत नाही. आणि म्हणून मी जे काय नेहमी सांगतो की देव, देश आणि धर्मासाठी युती केली तो तेच, हाच तो देव, देश आणि धर्म. सगळ्यांना घरं देणं म्हणजे तो गाडगेबाबांचा धर्म होता. जो तहानलेला असेल त्याला पाणी देणं, जो भुकेला असेल त्याला अन्न देणं आणि बेघर असेल त्याला घर देणं, हाच तर आमचा धर्म आहे. देश माहितीच आहे आणि देव, देव तर जनता जनार्दन आहेच. पण आणखीन एक गोष्ट जी काँग्रेसच्या जाहीरनाम्यात नाही आणि आपल्या महायुतीच्या जाहीरनाम्यात आहे, ती म्हणजे राम मंदिर आम्ही करणार म्हणजे करणारच. ही सुद्धा गोष्ट आहे, देव, देश आणि धर्म. आणि मग हे सगळं हे एकदा तुमच्या समोर ठेवल्यानंतर मला माहित नाही, एवढं सगळं सांगितल्यानंतर सुद्धा तुमच्यापैकी तर सोडाच, पण तुम्ही ज्यांच्या ज्यांच्या घरी जाल ती लोक काँग्रेसवाल्यांना मतदान करू शकतील? कोणत्या दिशेने देश न्यायचा आहे? भगव्याच्या वाटचालीने न्यायचा आहे का देशद्रोह्यांच्या वाटचालीने न्यायचा आहे? आणि भगव्याच्या शिवरायाच्या तेजाने पुढे जाणारा जर का देश पाहिजे असेल तर आपल्याला शिवसेना भारतीय जनता पक्षाखेरीज दुसरा पर्याय नाही, अजिबात नाही. एकीकडे भगवी मशाल हातात घेतलेली ही युती आहे आणि दुसरीकडे चेहरा नाही, शेंडा नाही, बुडका नाही, ना आकार ना उकार अशी ही महाआघाडी. पंतप्रधान कोण होणार माहिती नाही, निवडून किती येणार माहिती नाही. देशाचा चोथा करणारी ही वाट ही महाराष्ट्र कदापि स्वीकारणार नाही, अजिबात नाही. मला गेल्या वेळेपेक्षा दुप्पट मताधिक्याने ही निवडणूक विनायक राऊत खासदार करून पाहिजे.
आणि मग जी वचनं, ही वचनं ही नुसती थापा नाहीयेत. त्या वचनाला मी स्वतः बांधील असेल. मी स्वतः पंतप्रधानांच्या मागे लागून, संबंधित मंत्र्यांच्या मागे लागून ह्या कोकणचा विकास पर्यावरण अबाधित ठेवून मी करून दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे वचन आपल्याला देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.